Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
स्वयंपाक केला नाही म्हणून पत्नीच्या अंगावर पेट्रोल ओतून पेटवून दिल्याची धक्कादायक घटना सेनगाव तालुक्यातील वलाना येथे पंचवीस ऑक्टोबर रोजी घडली. यात गंभीर भाजलेल्या पत्नीवर अकोला येथील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. या घटनेप्रकरणी गोरेगाव पोलीस ठाण्यात पतीविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. वलाना येथील शेख अलीम पाशा शेख अलाबक्ष याने स्वयंपाक का केला नाही म्हणून पत्नी शहानबी शेख अलीम पाशा वय वर्ष सव्वीस हिला शिवीगाळ केली. या दरम्यान बाटलीमधील पेट्रोल तिच्या अंगावर ओतून पेटवून दिले. आरडाओरडा केल्यानंतर ग्रामस्थ मदतीसाठी धावले. त्यांनी तातडीने अकोला येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. शहानबी शेख साठ टक्के भाजल्याची माहिती आहे. या प्रकरणी शहानबी शेख अलीम पाशा यांच्या जबाबावरून सत्तावीस ऑक्टोबर रोजी शेख अलीम पाशा शेख अलाबक्ष यांच्याविरुद्ध गोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक विनोद झळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.